नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुंबई दौरा, manoj jarange पाटलांचा मुंबई दौरा आरक्षणासाठी कुठंतरी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि मराठा समाजाचे कल्याण व्हावं अशा प्रकारची इच्छा असणारी manoj jarange पाटलांचा मुंबई दौऱ्यात मात्र आता धोका होतोय का काय, मुंबई दौरा रद्द होतोय की काय, अशा प्रकारचं आता लोकांना वाटत आहे. हे वाटण्याचं कारण काय आहे? manoj jarange पाटलांनी जो काही निर्णय घेतला होता तो निर्णय रद्द होऊ शकतो का, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कारण अशा प्रकारची माहिती आता समोर येत आहे आणि ती माहिती अतिशय धक्कादायक आणि तितकी सुखदायक सुद्धा असू शकते. तुमचं मत कमेंटमध्ये तर नक्की सांगणार तुम्ही आहोतच, मात्र चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपण जर पाहिलं manoj jarange patil हे दोन वर्षापासून लढा देत आहेत, दोन वर्षापासून आपल्या मराठा समाजासाठी लढत आहेत. स्वतःच्या समाजाला कुठेतरी समाजामध्ये मुलं बाळं शिकली गेली पाहिजेत आणि ते शिकून मोठमोठे अधिकारी हे समाजामधून निर्माण झाले पाहिजेत अशा प्रकारची इच्छा असताना मात्र बावनकुळेचं हे वक्तव्य आता कुठंतरी जरांगे पाटलांच्या दौऱ्यावर सावट बनलेलं आहे. याचं कारण म्हणजे manoj jarange patil हे दोन वर्ष दोन अडीच वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी लढतायत, मराठा आरक्षण मिळावं यासाठी झगडतायत. मात्र आता बावनकुळे असतील किंवा भाजपचे जे मोठमोठे नेते असतील यांच्याकडे आता मोठी मागणी ही होऊ लागलेली आहे. काल असं घडलेलं आहे की चंद्रशेखर बावनकुळे जे बीजेपी मध्ये आमदार आहेत आणि त्यांच्याकडे एक मोठं पद सुद्धा आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे मराठा समाजाला कुठेतरी आस होती. ज्यावेळेसपासून manoj jarange patil आंदोलन करत होते त्यावेळेसपासून बीजेपी सत्तेत होती. बीजेपीनं कुठंतरी जरांगे पाटलांच्या मागण्या ह्या लावून धराव्यात, जरांगे पाटलांनी जे काही आजपर्यंत हे केलेलं आहे त्याचं सार्थक ठरावं अशा प्रकारचं लोकांना वाटत होतं. मात्र बीजेपीनं आजपर्यंतही मराठा समाजाला असो, manoj jarange पाटलांना असो, हे फक्त लांबवण्याचंच काम केलेलं आहे. कधीही त्यांनी पुढाकार घेऊन सांगितलेलं नाही की आम्ही मराठा समाजाला आज आरक्षण देतोय, मराठा समाजाला आज आरक्षण देऊन उद्या आम्ही ते अंमलात आणतोय, अशा प्रकारचं कधीही झालं नाही. मात्र manoj jarange पाटलांनी कधीही हाल सोडलेले नाहीयेत. manoj jarange पाटलांनी शेवटपर्यंत म्हटलेले आहेत आपल्याला दौरा रद्द करायचा नाही, आपल्याला दौरा एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचंच आहे, अशा प्रकारचं manoj jarange पाटलांनी सांगितलेलं आहे. मात्र काल मराठा समाजाच्या काही व्यक्तींनी चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सध्या आहेत त्यांच्याकडे एक मागणी केली आणि ती मागणी अशी होती की manoj jarange पाटलांना आता मुंबईमध्ये जाऊ देऊ नका, manoj jarange पाटलांना आता मुंबई पाहू देऊ नका, पुन्हा एकदा तोच संघर्ष त्यांना करू देऊ नका, त्यांनी भरपूर संघर्ष केलाय, अशा प्रकारचं लोकांनी त्यांना सांगितलं. आणि सांगितलं की जर तुम्हाला manoj jarange पाटलांना मुंबईत जाऊ द्यायचं नसेल, manoj jarange पाटलांना मुंबईच्या इथंच तुम्हाला जर राहू द्यायचं असेल, मुंबईमध्ये जाऊ दे न देता त्यांना जर आरक्षण तुम्ही जर दिलं तर त्यांना आरक्षणसाठी मुंबईला जायची गरज नाही. ते मुंबईला जातील ते फक्त गुलाल घेऊन जातील, गुलालाची उधळण करतील, तुम्हाला तिथं जायची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला सरकारवर तुमचा दबाव येणार नाही, अशा प्रकारचं लोकांना लोकांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना सांगितलं. म्हणून आता कुठंतरी वाटतंय manoj jarange पाटलांचा दौरा जर रद्द करायचा असेल किंवा दौऱ्यातून दौरा रद्द कशासाठी, तर चांगल्याच गोष्टीसाठी. manoj jarange पाटलांना जर आरक्षण मिळालं, मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर कदाचित ते जाणार नाहीत आणि त्यांची फरफट होणार नाही. त्यांचा संघर्ष जो काही वाढलेला आहे, त्यांची तब्येत सुद्धा बरोबर नाही असं सुद्धा त्यांची माहिती आहे आणि त्यांना उठून साधं बसता येत नाही आणि त्या माणसाला आज कुठंतरी संघर्ष करावा लागतोय, मुंबईमध्ये जावं लागतंय. आणि यासाठी जर आता जर आरक्षण दिलं तर कदाचित manoj jarange पाटलांचा दौरा हा रद्द होऊ शकतो. manoj jarange पाटलांचा दौरा रद्द झाल्यामुळे कुठंतरी मराठा समाजाच्या लोकांना जे manoj jarange पाटलांवर प्रेम करतात, चाहते आहेत, त्यांना कुठंतरी वाटेल की आता काहीतरी चांगली गोष्ट झालेली आहे आणि manoj jarange पाटलांच्या दोन अडीच वर्षांपूर्वीच्या या लढ्याला नक्कीच यश मिळू शकतं. या सगळ्या गोष्टीमुळे आता कुठंतरी वाटतंय की manoj jarange पाटलांना किंवा बावनकुळे जे काही म्हटलेले आहेत, बावनकुळे म्हटलेले आहेत, आम्ही प्रयत्न करू, जेवढं होईल तेवढं करू आणि आम्ही वरि-, वरिष्ठांशी सगळ्या चर्चा करून या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेणार आहोत, लवकरच या सगळ्यावर बैठक सुद्धा होईल, अशा प्रकार सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. यामुळे कुठेतरी आता आस लागलेली आहे, चिंता सोडून दिलेली आहे की jarange patil असतील किंवा या सगळ्या गोष्टीवर manoj jarange पाटलांच्या मागणीवर लवकरच निर्णय होणार आहे. मित्रांनो, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.